नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. नदीतील खणलेला चर बनला मृत्यूचा सापळा, आजी नातवंडाचा बुडून हृदयद्रावक अंत. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे दोन निष्पाप जीव गेले, प्रशासनावर संतापाचा उद्रेक. गरिबीच्या दाहक वास्तवानं पुन्हा एकदा दोन निष्पाप जीव गिळंकृत केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. चुलीवर स्वयंपाकासाठी जळणाची लाकडं गोळा करण्यासाठी नदीकाठी गेलेल्या जनाबाई खरात वयवर्ष 65 आणि त्यांचा 5 वर्षाचा नातू जय खरात यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेनं संपूर्ण परिसर हादरून गेला असून ठेकेदार आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणावर तीव्र संताप व्यक्त केला जातो आहे. नदीमध्ये 1.5 ते 2 वर्षापूर्वी पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम करण्यात आले होते. त्या कामासाठी नदीपात्रात सुमारे 15 ते 20 फूट खोल चर खोदण्यात आले. मात्र काम अर्धवट अवस्थेतच सोडून देण्यात आले. पाईपलाईन टाकल्यानंतर हे खड्डे पुन्हा बुजवण्यात आले नाही. परिणामी हे खोल चर मृत्यूचे सापळे बनले आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी कोणतंही संरक्षणात्मक कुंपण, तार कंपाऊंड, धोक्याचे फलक किंवा मार्ग बंद करण्याची व्यवस्था करण्यात आलेली नाहीये. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यानुसार यापूर्वीही या उघड्या खड्ड्यांमध्ये लहान मुले आणि जनावरे पडल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यावेळी परिसरातील रहिवाशांनी वेळीच धाव घेऊन मुलांचे प्राण वाचवले होते. मात्र संबंधित ठेकेदार किंवा प्रशासनानं याची कोणतीही गंभीर दखल घेतली नाही, असा आरोप नागरिकांनी केला आहे. घटना दिवशी जनाबाई खरात या नदीकाठी जळणाची लाकडं गोळा करण्यासाठी गेल्या होत्या. गरिबीमुळे चुलीवर स्वयंपाक करण्यासाठी जळणाशिवाय दुसरा पर्याय नसल्यानं त्या रोजच्या जगण्यासाठी हा संघर्ष करत होत्या. त्यांच्या मागोमाग त्यांचा 5 वर्षाचा नातू जय खरातही नदीकाठी गेला होता. आजी लाकडांच्या काड्या मोडत असताना अचानक जयचा तोल गेला आणि तो थेट पाण्यानं भरलेल्या खोल खड्ड्यात पडला. खड्ड्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचलेलं असल्यानं जय काही क्षणातच बुडू लागला. नातवाचा आक्रोश ऐकून जनाबाईंनी कोणताही विचार न करता त्याला वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र ओलसर आणि घसरड्या काठामुळे त्यांचाही तोल गेला आणि त्या देखील त्याच खड्ड्यात पडल्या. आजी आणि नातू दोघंही पाण्यात बुडत असताना आसपास कुणीही नसल्यानं मदत मिळू शकली नाही. काही क्षणातच दोघांचेही प्राण गेले. बराच वेळ झाले जनाबाई आणि जय घरी परतले नाही, त्यामुळे कुटुंबियांनी त्यांचा शोध सुरू केला. परिसरात शेजारी पाजारी आणि नदीकाठी शोध घेण्यात आला. बराच वेळ शोध घेऊनही काहीच पत्ता लागत नसताना अखेर काही नागरिक नदीकाठी गेले. तिथं 5 वर्षाच्या जयचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसून आला. हे दृश्य पाहताच एकच थरकाप उडाला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी धावून आले. काहींनी दोरी आणली तर काहींनी काठीच्या साहाय्यानं मृतदेह बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र नदीतील खोल चर आणि त्यात साचलेले पाणी आणि गाळ पाहून अनेक जण घाबरले.
विशेष म्हणजे त्या ठिकाणी काही जनावरांचे मृतदेहही पाण्यावर तरंगताना दिसून आले. यावरून जनावरे देखील त्या खड्ड्यात पडल्यावर बाहेर येऊ शकत नाहीत हे स्पष्ट झालंय. अखेर अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. काही वेळानं अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होऊन जय आणि जनाबाई यांचे मृतदेह बाहेर काढले. सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. ही घटना केवळ अपघात नसून ठेकेदाराच्या आणि संबंधित यंत्रणांच्या निष्काळजीपणामुळे घडलेली दुर्घटना असल्याचा ठाम आरोप नागरिकांनी केला आहे. जर संबंधित ठेकेदारानं वेळेत काम पूर्ण केलं असतं किंवा किमान उघड्या खड्ड्यांभोवती तारांचं कुंपण, कंपाऊंड किंवा रस्ता बंद करण्याची व्यवस्था केली असती तर आज हे दोन जीव वाचले असते, अशी भावना व्यक्त केली जाते आहे. आज जनाबाई खरात वयवर्ष 65 आणि जय खरात वयवर्ष 5 यांचा निष्कारण बळी गेलाय. पुढे पोलीस केस दाखल होईल, ठेकेदारावर गुन्हा नोंदवला जाईल, मात्र या कारवाईतून दोन गेलेले जीव परत येणार नाही. प्रशासन आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणाची किंमत एका गरीब कुटुंबाला आपल्या आजी आणि लहानग्या लेकराच्या जीवानं चुकवावी लागली, ही संपूर्ण समाजाला अंतर्मुख करणारी घटना आहे.
मरण लय ताप है आम्हाला तो हजार का बुझाया बोलते उसने, है ना? उनको फटके देना उमेश भाऊ, यांना काय करणं पडेल, इथं आले ना ते घेऊन त्यांच्या गाड्या बी चुरा करणं पडेल ना, त्यांना चुरा करणं पडेल, एक बार मारना पडेगा उनको. जब भी उनकी बहन को
पाय घसरलाय, काड्या गिड्या घ्यायला गेली इकडं.
नेमकं म्हणजे काय प्रकार झाला होता हा?
काय आलं माहितीये का, तिची आजी
इकडे हा.
बोला बोला.
सांगा नाही.
15 फुट का होगा, 15 फुट का, 15 से 20 फीट होंगे भाऊ ये 15.
नाही, आता आपण इथं बघतोय या जागेवर ते आजी आणि त्यांचा नातू मयत झालेला आहे आणि इथे आपण बघतो जनावरं पण बरेच मेलेले आहे.
हा नातू.
म्हणजे हा हे खड्डा किती असेल?
दिनांक
गट्ट कम से कम 15 एक फूट असन.
दिनांक 25 या दिवशी एक आजी आणि तिचा नातू काड्या वेचायला, म्हणजे गरीब घरची परिस्थिती त्यांची, तर ते या ठिकाणी दररोज येतात, म्हणजे पूर्ण काड्या वेचायला त्यांना चुलीसाठी.
हम्म. हम्म.
तर त्यांचा नातू आणि ते आजी आल्या इथं, तो अगोदर तो नातू पाडला त्याच्या झोकाने जाऊन, नंतर आजी त्या मुलाला वाचवायला गेली,
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे वाचवता वाचवता आजीचा पण मृतदेह आणि त्या लहान मुलाचा पण मृतदेह, दोघं पण इथं.
दोघं पण इथे या पाण्यामध्ये.
हा,
हे किती खोल असेल हे खणलेलं?
हे कमीत कमी 20 फूट,
20 फूट खाली.
15-20 फूट, हो.
15-20 फूट हा खाली. आणि या अगोदर पण अशा घटना झालेल्या इथं, पण त्या आमच्या स्थानिक लोकांनी त्यांना वाचून
आणि कशा कर अच्छा
काढलं त्या मुलाला.
काढलं.
अच्छा, म्हणजे मुलगा पडला होता का?
हा, अगोदर मुलगा पडला होता एक
हा मुलगा पडला होता त्याच्या पहिले.
अच्छा अच्छा
लहान मुलगा, तो पण 3-4 वर्षाचा मुलगा होता.
अच्छा.
हा, आणि हा जो मुलगा वारला हा 4-1 वर्षाचा मुलगा आहे, लहान मुलगा.
आणि हे कशा करता खणलेलं आहे पूर्ण?
हे त्यांचं काहीतरी प्लॅन आहे चुलीसाठी.
पाईपलाईनचे
काहीतरी प्लॅन चालू आहे त्यांचा होतं, पाणी फिल्टरचा वगैरे काहीतरी प्लॅन आहे त्यांचं.
आणि हे किती दिवस झाले खणून?
झाले
दोन कम से कम साल 2 साल झाले.
7-8 महिने,
2 वर्षापासून काम झालं नाही.
2 साल झाले ना त्याला, साल दोन झाले, साल झाले ना त्याला.
वर्षभर.
अच्छा, तेव्हापासून हे काम झालंच नाही खणून.
हा, झालंच नाही ते.
नाही नाही, त्यांनी अगोदर तिकडचं काम केलं, आता इकडचं काम बाकी त्यांचं करायचं.
आणि एका प्रकारे इथं सुरक्षा वाल वगैरे काहीच नाही
जे काहीच नाही,
काहीच नाही, काहीच
म्हणजे, आणि
जे कॉन्ट्रॅक्टर असाल त्यांना आमची एकच विनंती आहे.
तार जाळी कंपाऊंड काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. जर समजा आता इकडून अचानक कोणाचा बॅलन्स गेला आणि ते धावत आलं
हा,
डायरेक्ट याच्यामध्ये
तर हे इथं चढ आहे, तर इथं आल्यानंतर याला
सड आहे,
काही वाचायचं हेच नाही.
नाही. आता हे जे झालेलं आहे दुर्दैवी घटना, तर याच्यावरच काय वाटलं तो तुमच्या इथल्या लोकांना, स्थानिकांना काय वाटतं?
दुर्दैवी घटना झाली आहे. इथे ते स्थानिकांना पूर्ण शोककुलचा दिवस आणि आमच्यासाठी पूर्ण म्हणजे दुःखांचा दिवस पूर्ण आमच्या मोहल्ल्यासाठी. एक आजी आणि तिचं नाव तू म्हटलं तर त्या मुलाची काही त्यांनी आयुष्य पण नाही बघितलं त्या मुलांनी, आणि पूर्ण गरीब घरचे.
काय नाव आपलं?
माझं नाव शुभम कैलासराव पाटील राजगुरे.
तुमचं नाव काय?
कचरो वामनराव जाधव.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.